नमस्कार, मी doctor Tushar Mule, consultant medical oncologist and director म्हणून Marathwada Cancer Hospital येथे कार्यरत आहे. आज आपण ब्रेस्ट कॅन्सर या विषयावरती थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे काय? ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनामध्ये एक अनियंत्रित अशी कॅन्सरची गाठ निर्माण होणे, त्याला आपण ब्रेस्ट कॅन्सर असे म्हणतो. स्तनामध्ये साधारणपणे चाळीशी नंतर कुठलीही गाठ जर का लागत असेल तर आपण तिला कॅन्सर आहे की नाही हे तपासून घेणं आवश्यक आहे. तर ब्रेस्ट कॅन्सरची साधारण लक्षणं काय असतात? स्त्रियांना चाळीशी नंतर स्तनामध्ये गाठ निर्माण होणे, बहुतांश वेळा ती गाठ जी असते ती पेनलेस असते, म्हणजे तिच्यामध्ये पेन होत नाही. याच सिम्पटममुळे बऱ्याचशा वेळेस आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, अरे गाठ आहे, दुखत नाही, मला काही त्रास नाही, म्हणून आपण डॉक्टरांकडे जात नाही किंवा डॉक्टरांचा सल्ला घेत नाही. तर माझा तुम्हाला असं आव्हान आहे की जेव्हा ती गाठ पेनलेस असेल आणि चाळीशी नंतर स्तनामध्ये जर पेनलेस गाठ लागत असेल तर तिच्याकडे बिलकुल सुद्धा दुर्लक्ष करता कामा नये. त्या गाठीची योग्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होणं हे गरजेचं आहे, जेणेकरून त्यात कॅन्सर आहे किंवा नाही हे तपासणी अंती जेव्हा निष्पन्न होईल त्याच्यानुसार त्याच्यामध्ये पुढील ट्रीटमेंट करायला पाहिजे.